स्वीटीन लावलाय नागदेवा आता शिक.
दिन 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 दिवाय.
आता इथं बघा काय चाललंय स्नेहलच. इथं चालू आहे बघा. काय करते तसं आणि असं का फुलं काढते?
मी रांगोळी काढायची परफेक्ट येण्यासाठी आधी खडून मम्मीचं शिलाईचं खडू येतं सगळं उडून टाकणार मी आता.
होय,
माझं शिलाईचं खडू उडून टाकते मी.
मग काय,
कसं करायचं?
काय आधी खडून रांगोळी काढायची.
चला तुम्हाला दाखवतो राय फायनल रांगोळी आता कशी काढते ती. ओके का? ते नंतर ना पुढं काय?
त्यामुळे मी खडून काढते रांगोळी यूज करा नाही.
होय, अगं तिकडचं फुल असन तो काय का किती वेळा फुलते आणि किती वेळा काढते काय माहित. तर मग आमची रांगोळी चालली, तर अजून रांगोळी काय झाली नाही. इकडे काढायची अजून आहे की नाही?
कुठं नाही कुठं नाही काढायचं, बस एवढं.
तेवढंच बसवाय का काढ की
तुम्ही हसू नका बरं का, मला मग काढू द्या.
काढ दे. मी कुठं तुझा हात धरलाय दवा?
मम्मीला सांगा.
मम्मीच बस चालू आहे.
मी काय करते, माझी मी बंद करते.
हॅपी रक्षाबंधन टाकते काय दिवाळी टाकते दीपावली. You Akshar W असतंय बाय.
अहो तात्पुरतं काढले बघ ती बसते का नाही बसत, नाही बसत
डब्ल्यू टक्के बसतय बसतय बसतय.
ते काढा याय पाहिजे पण रांगोळी एवढं बारकं येणार का?
येणार. मग
काढ मग, काढ मग.
बघ आता कशी काढते रांगोळी काढायची आता. रांगोळी बघा कशी काढते ती आपले बसून बसून. आमची पहिली दिवाळी आज चालू झाली आमच्या हळूहळू. आज पहिला दिवस आंघोळ्या झाल्या मस्तपैकी.
आंघोळ्याला लवकर केले आहे का नाही?
मग स्नेहलने उठवलंच तेवढे लवकर. कशी मन लावून करते, मन लावून करते
लय लवकर उठली म्हणून गजर लावला होता.
नाही गजर नव्हता लावला,
गोल.
होय, मला म्हणली की रात्री झोपताना गजर लावते
तसंच मनानेच उठली मी पाच वाजता. लावते म्हणाला पण नाही लावला.
पण बघ की रिंगण दहा दोन वेळा तीन वेळा झालं पुसाय तरी तिथं फिरवते करा करा.
असं. तुला रिंगा ना
कायला मम्मीने काय दिलंय? जाळी दिली. आता कसं करायचं जर का आलं का परफेक्ट?
लय मोठं होईन बस नको, बरोबर आलं परफेक्ट.
तर त्यातलं बघून काढते खरं, पण बघू आता कशी करते ती. डोळं टिपू टिपू काढते त्याच्या. इकडं पांढरी रांगोळी आणि रंगीत तिकडे का? मी काढू का? काय
काढाय घ्या.
मग खायला कसे
आ कशा काढा का?
टाक मग ढकल आत ढकल.
का का? तर रांगोळी बघा आता इथं पिवळा कलर भरलाय तिने आणि सगळे भरले की आता झालं तिची रांगोळी. आणि खात तसंच भजी मस्त लागतो. भारी चाललाय का? म्या केलाय.
परत मला काय बी करायला सांगायचं मस्त.
तर येतच नाही करायचं काय.
काय मला आणायचं सांगायचं नाही, मला काय पाहिजे आणि काय नको, मला काय नको. पहिले बघा रांगोळी झाली बघा तिची काढून. मग कशी वाटली तुला स्नेहलची?
तिची कोणाची?
मग आजपासून स्नेहलच म्हणणार मी तुला,
आजपासून तुम्ही लय दिवसापासून म्हणताय ना, आजपासून काय?
असं आहे का?
मम्मी हो इथं बसा, मग सांगा रांगोळी.
कशी वाटते? अजून काय करायचं राहिलंय का आता?
इथं
इकडं फुल काढलंय, इकडं पान काढलंय, इकडं मस्तपैकी अशी गोल डिझाईन काढले.
मम्मी इथं बसलेलं तेव्हा, तुम्ही इथं बसलेलं तेव्हा म्हणत होती तिथं बसू नका जावा. हा इथं आमचं काय चाललंय, ह्यांचं काय चाललंय.
तिच्या माझा व्हिडिओ चाललाय.
मम्मी मगाशी इथं बसलेल्या, त्यांना म्हणलं इथं बसू नका, मोबाईल बघा तुम्ही, रांगोळी बघू नका.
हा हा होय. रांगोळी ही काय करत बसली आता?
आता ह्याची बॉर्डर काढते.
कसली बॉर्डर असते आता?
कडेची बाउंड्री काढते.
कडेची बाउंड्री का?
हा ते कलर इकडे तिकडे जाऊ नये.
असं आहे का? वाईट बॉर्डर काढते म्हण की. झाले का फायनल आता?
नाही अजून फायनल झाला बघा किती छान दिसणार आहे.
बर बर. तर आता सध्या तरी एवढे झाले बघा. रानातनं घरी आलो, बघूया स्वीटीची मे रांगोळी कशी झाली बघूया आणि काय चाललंय बघू द्या मला. तर इकडं काढली रांगोळी बघा, अशी काढली मस्तपैकी, तर भारी वाटली बघा मला तर. आणि असं आकाश कंदील लावलंय, काय चाललंय बघू द्या. अयो पावडर लावली, पावडर लावली तुझं.
हम्म
इकडं फिर बर, इकडं फिर की,
थांबा.
इकडं फिर की, इकडं बैल का आरशात बघ जरा, आरशात बघ, अवतार बघ तुझा, ह्या आरशात बघ कसं झाले.
कुठं? हम्म
हा काय बनवले स्वयंपाकाला?
स्वयंपाकाला काही नाही बनवलं.
होय हम्म होय, बनवा बनवा, भुका लागलेत पटापटा, काहीतरी द्या खायला. जेऊरचा बाजार बघितला का? जेऊरच्या बाजारला आलोय आम्ही आता. तर मस्तपैकी बाजार गच भरलाय बघा, इकडं फुल भरलाय. मम्मी गेली बाजारला, बाजार घेतला की आपण निघायचं घरी. आता एक फुल बाजार गर्दी आता.
बघा पार चारीत ही फटाकडा उडवायला लागल्या. तर फटाकडा म्हणजे रॉकेट गेलो. Oh my God. तर बघा आता हे बाजारवरून आल्या आल्या बघा फटाकडा उडवायला लागल्यात. फटाकडा म्हणजे रॉकेट. हो वाव गेलं. ह्याच्या आधी दोन फेल गेली, इकडे तिकडे गेली, आता तर बरोबर सरळ गेलं.
गेलं बरोबर.
मग काय
आता
चला फटाक्या उडवू आता.
थोडं थोडं उडव, थोडं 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 थोडं.
तर तर
चला ते तुला पावसाळा उडवायचा तसा हात
ते पावसाळा नसतं, ते फुलभाज्या असतात.
फुल बचर भुईचक्कर उडव आपण नाही का?
ठीक आहे बर. जिमी किती भीती जिमा जिमी मम्मीच्या माग.
फटाकडे फटाकड्याला माहिती आहे.
होय चल फटाके उडवायला जिमे किती भीती.
ती यायची ती आता दोन तीन दिवस.
चला घ्या फटाक. हे बघा आपला कोपऱ्यात फटाका. तुडतुड तुडतुड
हे बाबा असलं कसलं काय आणलंय?
थोडं थोडं
जिमे ये भुईचक्कर कसं विंकतय.
असलं कसलं पुढे.
ते
दिन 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 दिवाळी
आतमध्ये पडलो.
का
अनार
अनार. आता बघा ही पावसाळा उडवतात. बाजूला सारखा हो
ही वय पावसाळा आहे, पावसाळा.
<laughs> आजोबा सारखं बाजूला बाजूला सारखा. बस झालं, पेटलं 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 की पेटलं की. <laughs> पर आलं बघा त्याचं थेंब. दिन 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 दिवाळी. बघा ते जळलं बघा जळलं.
हे नाही जल्ल नाग गोळी उडवत, ह्याला दुसरं काय येत नाही. स्वीटीन लावलाय नागदेवा आता शिक. दर ही तुला उडवाय, दर फुलभाज्या. हो खूप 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 पडलं हो, खूप कुठं चाललंय हो.
नाक गेला.
नाग चालला, नाग चालला. लावा ती का अजून
नको बस फेकून देते.
का? थांब, ती टाकून देऊ नको, एका साईडला ठेव. आटो बंब उडव की एखादा. का लवंगी फटाकडे उडव की. लवंगी फटाकडे तर मग नेहमी अर्धी भीती, बाकीचे तर साईडलाच. तर अजून एकदा ॲडव्हान्समध्ये म्हणजे चालू दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला, आहे का नाही?
हो
चला तर बाकीचं काय काय उडून घेऊ आपण. हम्म
आता मोठं फटाकडा आणा लवंगी नाही
जाण जा तुला कसलं आणायचं. ते मोठं फटाकडे बघितलं का लवंगी म्हणते. आता कसं करून घ्यायचं
हे उजवा ना
काय?
तुडतुड
उचल की.
हो वाढवा म्हणते.
बर बर.